हाताचे तळवे जमिनीला चिकटून ठेवा. 3. श्वास सोडा. श्वास घेत कमरेचे स्नायू, पाठीचे स्नायू जमिनीपासून वर उचला. छान छान, बरोबर, उचला वर. कमरेला जमिनीपासून वर उचलण्याचा प्रयत्न करा. आपल्या कमरेच्या स्नायूंचा भार आपण अनुभवा. किती वजन आहे कमरेचं जाणवेल आपल्याला. हळूवार आसन सोडा. कमरेचे स्नायू जमिनीला टेकवा, पाठीचे स्नायू टेकवा. 1. दोन्ही हात कमरेजवळ, ढिले सोडा. 2. दोन्ही पाय जोडून घ्या आणि खाली सरळ करा. 3. छान. पुढील आसन करणार आहात पवनमुक्तासन. एकला दोन्ही पायाची गुडघ्यात घडी करा. 1. घडी पोटाच्या जवळ घ्या. 2. दोन्ही पाय पोटाच्या जवळ घ्यायचे. 3ला दोन्ही हाताने दोन्ही पायाला घट्ट मिठी. 3. 4ला सावकाश श्वास सोडा. श्वास घेत कपाळ हळूहळू गुडघ्याच्या दिशेकडे न्या. मानेला वर उचला, खांद्याचे स्नायू वर उचला. छान. आसन जमेल तिथपर्यंत करायचं. हळूवार आसन सोडा. 1, 2, आसन सोडा. 3, 4. सावकाश उठून बसा. 1, उठून बसा. 2, उठून बसा. 3.